हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर हा ब्लॉग आहे ना छोटूसा आहे, मिनी ब्लॉग आजचा. आणि काही नाही, घरातले माझे एक दोन कामं आणि त्याच्या व्यतिरिक्त माझा टाईम कसा जातो हेच मी आज दाखवलं आहे. सो दुपारी म्हटलं चला असंच बसले होते आणि आज काही शूट करायचं माझा मूड नव्हता, तर म्हटलं चल आपण जे डेलीचेच काम करतो आहे तेच आज मी शूट करून घ्यावं. तर बाहेरचं वातावरण तुम्ही पाहिलं किती सुंदर झालेलं होतं. ते कारण पण सांगते की आता सगळीकडे पावसाचं वातावरण सांगितलेलंच आहे. सो आमच्याकडे पण आहे ना थोडेफार शिंतडे पडले आणि त्यामुळेच आहे ना थोडं वातावरण अजून चेंज झालं, म्हणजे मस्त वाटत होतं अगदी असं पावसाळा लागल्यासारखं. आणि जसं हिरवगार पावसाळ्यामध्ये कसं पाणी पडलं की एकदम मस्त फ्रेश वाटतं तसं. तर खूप गरमी होत होती, म्हणजे आता मागच्या आहे ना आठवड्यापासून तर भरपूर जास्त असं ऊन पडत होतं. सो खूप जास्त उकडत होतं दोन तीन दिवसापासून, पण आता ह्या कालपासून आहे ना पावसाचं थोडं वातावरण झालेलं आहे, त्यामुळे काही एवढं वाटत नाही. सो म्हटलं चला लगे हात साईड बाय साईड जे कामं आहे माझ्या घरातले ते देखील मी करून घेतले. आणि हे इथं ना बदाम होते बरं का हे, तर हे गार्गीच्या पप्पांना कोणी त्यांच्या फ्रेंडने दिले होते. सो गार्गीला ना फार आवडतात ते, म्हणजे तिला असे साधे बदाम आवडत नाही, पण हे जे आहे ना यांना छिलावं लागतं. तर यांना असं वरचं टरफळलं काढलं की मग आत पिस्तासारखे आहे ते, मग आत बदाम निघतो, मग तिला तसं करायला फार आवडतं. मग तिला वाटीत दिलं की ती तशी खाते. आणि तो सगळा पसारा किचन ओट्यावरती तसाच पडला होता. दुपारचे जेवणाचे भांडे देखील मी आज आहे ना जमाच केलेले होते. म्हटलं थोडा कंटाळा आला, उशिराच करेल म्हटलं कामं. तर तिला आधी ना मी थोडा वेळ झोपून वगैरे दिलं, मग मला उशिरा कामं करायची होती थोडी, मग ती करायला घेतले. तर असं काही होतं. आणि नंतर माझा किचन ओटा आहे ना मी क्लीन केला, थोडा लेटच केला दुपारी. तर मग म्हटलं चला आता तुमच्यासोबत मी share करून घेते की भांडे घासता वगैरे थोड्या गप्पा गोष्टी होऊन जातील तेवढंच. तर छान असं आपलं रोजचं काम किचन ओटा घासणं, शेगडी घासणं आणि मग छान तिला वॉश करून स्वच्छ करणं आणि मग पूर्ण तिला कोरडी करणं, हे आपले रोजचेच कामं. त्यानंतर भांडे घासणं, भांडे घासायचं तर काय डेलीचं आहे, सकाळ संध्याकाळ भांडेच राहतात, म्हणजे हे प्रत्येकाच्याच आयुष्यात भांडे भांडेच आहे सध्या. मला तरी असं वाटतं की प्रत्येक घर परत अशी कोणतीच लेडीज नाही की तिला भांडे घासावे लागत नाही, प्रत्येकालाच आहे ते. तर बायकांचं आयुष्य भांडे घासण्यातच चाललं, ते पण खरं आहे. तर मी ना अगोदर मस्त माझा जो किचन ओटा आहे ना तो घासून घेतला आणि मग त्याला छान धुवून घेतलं. रात्री पण आहे ना माझं असंच चालतं, तर ते तुम्ही पाहिलंच असेल, जो माझा डेली ब्लॉग पाहतो ना त्याला माहिती आहे माझा काय routine असतो काय नाही. तर हे जे शोपीस मी वॉश करत होती तर याचं कारण सांगते की मी आता आहे ना मगाशी पाडव्यापासून त्याला काढलं होतं आणि त्याच्यात आहे ना फुलं भरून ठेवलेले होते पाणी टाकून आणि कॅन्डल्स ठेवलेल्या होत्या बाजूने सगळे गोल साईडने. तर झालं काय माहिती का, तर ते फुलं आहे ना एवढी छान दिसत होते मला. तर म्हटलं पहिल्या दिवशी पाहिलं एकदम फ्रेश होते, दुसऱ्या दिवशी पाहिलं फ्रेश होते, आणि आता तीन दिवस झाले, तीन ते चार दिवस तरी ते ना फ्रेशच होते. म्हणजे पहा एवढे छान दिसत होते ना ते झेंडूचे जे फुलं होते त्यात टाकलेले, ते खूप फ्रेश वाटत होते. म्हणून माझी ना अजिबात इच्छा नाही झाली बरं का. म्हटलं जाऊ दे, एवढे फ्रेश फुलं दिसत आहे तर कशाला फेकायचं. मग त्याला मी तिथंच राहू दिलं दाराच्या बाजूला. म्हटलं चल ठीक आहे इथं राहू देते, एवढे छान फ्रेश फुलं आहे, अजून ते खराब होतील तेव्हा पाहू. पण फ्रेश फुलं होते, पण झालं काय, पाण्यामुळे ना जो खालचा जो भाग असतो ना तर तो खराब झालेला होता या शोपीसचा. तर मग म्हणून मी त्याला पटक्यात काढलं, ते फुलं काढले आणि त्याला छान असं धुवून घेतला. तर त्याची ना थोडी पॉलिश पण चालली गेलेली आहे, पण ते खालून खालचा जो भाग आहे ना ते एकदम मस्त आहे, त्याचा कलर वगैरे जशाच तसा आहे. त्यानंतर बोलता बोलता पहा माझे भांडे देखील घासले गेले मस्त. आणि मी बाहेर भांडे न राहू देता घरात घेऊन घेतले, कारण काही सांगता येत नाही, परत जर वारा वांदळ आली किंवा पाऊस आला तर कसं आहे, जशी डायरेक्ट हवेची जी धूळ येते ना, तर हवेत जी धूळ येते ती डायरेक्टली माझ्या किचनच्या विंडोमध्ये पण भांडे वगैरे ठेवले जातात आणि त्यांच्यावरती बसते. त्यामुळे मी आज भांडे वगैरे बाहेर नाही ठेवले, परत मध्ये घेऊन घेतले. त्यानंतर थोडं पुढच्या रूममध्ये अस्तव्यस्त होतं, खुशीच्या काही गोष्टी पडलेल्या होत्या, कलर्स पेन वगैरे आणि काही सोफ्याचे कवर देखील म्हणजे काढून ठेवलेले होते. त्यामुळे म्हटलं चल टाकून देऊ लगे हात. पुढचा रूम क्लीन केला आणि मग इकडे ना मी लगे हात बेडवरती कपडे ठेवलेले होते. आज मी बेडवरती कपडे ठेवत नाही तसे, पण घडी घालायला बेडवरती कपडे ठेवलेले होते. चल म्हटलं कपड्यांची घडी देखील घालून घेऊ साईड बाय साईड. आणि आता पुढे पहा तुम्ही काय झालं, पाऊस मस्त चालू झाला होता आणि गार्गी पण उठली होती. पाऊस वरून कुठून येतो?
अगं मम्मा, तू आपण खाली जातो ना, माझं स्वप्न ना, मग पुढे बाबा पाऊस पडतो ना, म्हणून आपण घाबरून जातो ना मळ्याच्या पुढे रात्री, पण असं पाऊस राहता.
हम्म. हो का?
हम्म.
कोण पाडतं पावसाला?
बुटू बाबा.
भूत बाबा कुठे राहतो?
हम्म, जंगलमध्ये फिरतो.
पाऊस तर वरून येतोय, जंगल तर खाली राहतं.
ज- असं जंगल खाली जातो.
हम्म.
मम्मा देवा की पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला धोका, पाऊस झाला धोका.
तर बाहेर जायचं आहे थोडं, त्यामुळे सगळं रेडी होत आहे. आणि ॲलोवेरा जेल आपलं नेहमीच. आता चालूच फ्रेश झाले मी.
तोंडावर पाणी वगैरे मारलं. गार्गी झोपली आहे, ती उठेपर्यंत रेडी होऊन जाते. म्हणजे कसं फक्त तिची तयारी करायचं राहील आणि लगेच आम्ही निघू. मार्केटला जायचं आहे थोडं सहज असं फिरायला. इथं जवळच नांदिवली म्हणून एक गाव आहे, पण ते गाव नाही म्हणता येणार, नाव आहे तिथे नांदिवली त्या एरियाचं. तर तिथं छान असं शुक्रवारी ना मस्त बाजार भरतो, म्हणजे दर शुक्रवारी तिथं बाजार भरतो. आपले साधा नॉर्मल असं म्हणजे गाव खेडेगावातले कसे बाजार भरतात तसा बाजार भरलेला असतो तिथं पण. आणि लोक मस्त येतात वगैरे असं छान सगळं असं नॉर्मल, जे खूपच असं म्हणजे गरीब लोक असतात बिचारे, तर ते ना तसं काहीतरी नवनवीन घेऊन येतात विकायला. तर त्याच गोष्टी बऱ्याचशा गोष्टी खरंच घरासाठी खूप उपयुक्त असतात. तुम्ही ना माझं ते टॉप पाहिलं असेल ब्ल्यू कलरचं, नेव्ही ब्ल्यू कलरचं, ते ते मी तिथूनच घेतलेलं आहे. वन फिफ्टीला घेतलं होतं वाटतं, खूप छान निघालं ते पण. हे पण माझे एवढे केस जात आहे, हे एका टायमाचे नाही आहे बरं का, हे एका मिनिटाचे, म्हणजे एक जेव्हा मी कंगवा मारते ना एका कंगव्यात एवढे निघतात, विचार करू शकता तुम्ही. पूर्ण केस विंचरल्यावर याच्यापेक्षा डबल टिबलचे निघतात. म्हणजे आता मला असं वाटतं थोड्या दिवसात आहे ना सगळेच केस माझे चालले जाणार आहेत असं मला वाटतं. हो, किती दिवस राहता काय राहता. इथं आल्यापासूनच एवढं हेअरफॉल होतंय मला. तर आधी मी जेल लावून घेतलं होतं आणि नंतर आहे ना ही अशी पंधरा नंबरची छोटी टिकली येते, तर तीच मी लावत असते. खूप छान आहे ती, मस्त नाजूक आहे, जास्त मोठीही नाही आणि जास्त छोटीही नाही, एकदमच मीडियम साईज आहे तिची, सगळ्यात लास्ट साईज आहे ही आणि खरंच खूप छान वाटते. त्यानंतर आहे ना नेक्स्ट म्हणजे आता तो खूप घाण झाली, आवरावं लागणार आहे ते. तर आधी ना मी हे जे पॉन्ड्सची बेबी क्रीम आहे ना प्युअर ही यूज करायची. आता हे छोटीवाली ही कोणती आहे, हा नॅचरल शेडवाली यूज करते सध्या, पण हा शेड पण खूप छान होता. आता मला परत तोच आणायचा आहे. पडलं खाली, नॉर्मल एवढीच घेते मी. आणि हिच्यात आहे ना म्हणजे ही बेबी क्रीम नाही म्हणता येणार हिला, एक प्रकारे फाउंडेशनचं काम देखील ती करते आणि एस पी एफ देखील आहे त्याच्यात, त्यामुळे ना दिवसा जरी वापरली ना मी तर सनस्क्रीनची गरज नाही वाटत, एवढी छान आहे ती. तिकडे पाहून ब्लेंड करते. तर फरक वाटतोय का तुम्हाला थोडाफार? मला तर खूप आवडते पर्सनली, कारण याचे खरंच खूप छान रिझल्ट आहेत. म्हणजे मी जेव्हाही लावते ना तर मला असं वाटतं की जसा मेकअप वगैरे केलेल्या सारखं वाटतं, एवढी छान आहे ती. तसं तर मी नॉर्मली लिप बामच लावते, पण हा लिप बाम आहे. आम्ही ब्युटी मॉडेल असं काहीतरी आहे ब्रँडचा, तर हा मी शंभर रुपयाला परचेस केलेला होता उल्हासनगरमध्ये. उल्हासनगरला गेले होते ना एक वेळेस, तर तेव्हा तिथून परचेस केलेला होता. छान आहे तो पण, तुम्हाला जवळून दाखवते. म्हणजे ना टू इन वन येते, लिप बामचं देखील काम करतं आणि लिपस्टिकचं देखील. सुरुवातीला आहे ना असं जेलसारखं वाटतं, जेल फॉर्ममध्ये आहे ते, ऑइल ऑइल सारखं वाटतं सुरुवातीला, पण नंतर आहे ना ड्राय होऊन जातं ते, थोडं पाच दहा मिनिटात ड्राय होतं. आणि हे आपलं इल्लीचं काजळ I drama, हे पण मी काहीतरी दीडशे रुपयाला परचेस केलेलं आहे. तर खूप दिवस झाले याला तेच यूज करते आहे मी कधीपासून, कारण मी एवढं काजळ वगैरे लावत नाही, कधीतरी बाहेर गेले ना मला लावते. चला पटक्यात मी केस वगैरे विंचरून विंचरून घेते फास्टमध्ये, वेळ होऊन जाईल आणि ब्लॉग देखील खूप मोठा होईल. सो आयब्रोज करायचे राहिलेले आहे माझे, आयब्रोज वगैरे पण मी आता जाईल थोड्या दिवसांनी करायला. सध्या टाळते मी त्यांना, मला आहे ना पूर्ण त्यांना थोडं अजून ब्रॉड होऊ द्यायचं आहे. मागच्या वेळेस आहे ना त्या ताईकडे गेले होते ना, त्या ताईने पूर्ण म्हणजे एका साईडचे ना ही पूर्ण उडवून दिली होती, त्यामुळे मी आता ते थोडं जास्त वाढू दिलं की मग जाईल.